नाही, पण मी म्हटलं तसं मराठी माणसाला तुम्ही हे कसं समजून देणार आहात की ही सगळी त्यांच्या अस्तित्वाची लढाई आहे, ही राजकीय अस्तित्वाची लढाई आहे, ही त्यांच्या अस्तित्वाची लढाई आहे, ही नक्की कुठल्या अस्तित्वाची लढाई आहे?
मराठी माणसाला कळतंय ही मुंबईच्या स्वत्वाची लढाई आहे. स्वत्व म्हणजे मी म्हटलं ना की मुंबई पाय जमिनीवर पाय, तसं मुंबईचं मुंबई पण मारतायत हे. जर कोणी नावाने जोशी असेल तर भैया जोशी, पण घाटकोपरची भाषा गुजराती बोलण्याची हिंमत आहे? अशी हिंमत होऊ शकते? मग त्या भैया जोशींनी जाऊन तामिळनाडूमध्ये बोलावं की इथली भाषा हिंदी आहे. कोण हा भैया जोशी, कुठून आला, काय त्याचं कर्तृत्व, काय योगदान आहे? इतर राज्यात जाऊन तुम्ही असं बोलू शकता का? आम्ही कोणावरही अन्याय करत नाही आहोत, आमच्या घरात आमच्यावर अन्याय करू नका एवढीच आमची मागणी आहे. याच्यात चूक काय? आज सुद्धा अनेक म्हणजे तुम्ही बघाल रोज इकडे जे असंख्य लोक येतात त्याच्यात अनेक उत्तर भारतीय आहेत, मुसलमान आहेत, ख्रिश्चन्स आहेत, हां गुजराती पण आहेत. आणि काही वेळेला मला आश्चर्य वाटतं की बोलताना कळत पण नाही हा मराठी आहे, एवढा उत्तम मराठी बोलतोय.
हो, पण ते सगळे जुने मुंबईकर आहेत.
आहेत ना, पण तुम्ही
म्हणजे आपण मुंबईमध्ये गिरगावमध्ये वगैरे गेलो तर तिकडचे गुजराती अत्यंत अस्खलित मराठी बोलतात.
मराठी बोलतात
मला अनेक शीख लोक असे माहिती आहेत, म्हणजे आपले प्रीतमचे हे आहेत किंवा अनेक जण मला असे माहिती आहेत जे अस्खलित मराठी बोलतात.
हो, मग कुठे भांडण आहे, कुठे भांडण आहे आमचं त्यांच्याशी?
उत्तर भारतीय मला असे माहिती आहेत की जे, पण हे रिसेंट आहे का, आत्ताच आहे का?
हे रिसेंट म्हणजे आता तुम्हाला मी तेच सांगतो ना, ही मस्ती जी आहे ना, ही घरं नाकारणारी मस्ती. जमीन आमची आहे, आमच्या जमिनीवरती तुम्ही टॉवर उभे केलेत आणि त्या टॉवरमध्ये मराठी माणसाला घर नाकारताय. तू काय खायचं तू खायचं नाही हे ठरवणार. मुंबईच्या कोळीवाड्यांना ही जमीन हडपणार आणि मुंबई माझ्या मच्छीमारांची जी मासे सुकट टाकण्याची जागा आहे तिकडे सुद्धा टॉवर बांधणार आणि परत तिथे त्यांना घर नाकारणार. नाही होऊ देणार आम्ही, एक वीट नाही रचू देणार तिकडे. कोळीवाड्याची जमीन आम्ही बिल्डरच्या घशात जाऊ देणार नाही म्हणजे नाही.